नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. नित्य धार्मिक विधी पार पडले. पांडुरंग शास्त्रींना पुष्पहार घालण्यात आला. पांडुरंग शास्त्रींनी मग काही वेळ नेत्र मिटून बसले. बघता बघता त्यांच्या मुद्रेवर तेज पसरलं. नेत्र मिटून त्यांनी प्रार्थना म्हणायला प्रारंभ केला. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. तो मंत्र पांडुरंग शास्त्रींनी म्हटला. उपस्थितांनी तो त्यांच्या पाठोपाठ उच्चारला. सर्वांच्या मुखातून निघालेल्या त्या मंत्राचा धीर गंभीर नाद वातावरणात घुमला. नादमय परिसर पवित्र बनला. पांडुरंग शास्त्रींनी गळ्यातला हार बाजूला काढून ठेवला. उपरी आभूषणं धारण करून ते कधीही प्रवचनं करीत नसत. समोरच्या गीतेला मनोभावे नमस्कार केला. काही महिने ते भगवद्गीतेचं सिंहावलोकन करीत होते. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम् अवसादयेत् आत्मैव यात्मनो बंधुर् आत्मैव रिपुरात्मनः बंधुरात्मात्मनस्तस्यं येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. या गीतेचं श्लोकाचं उच्चारण करून पांडुरंग शास्त्रींनी प्रवचनाला प्रारंभ केला. स्वतःचा उद्धार स्वतःच केला पाहिजे. एक महत्त्वाचा सिद्धांत गीतेनं सांगितलंय. हा महत्त्वाचा सिद्धांत आज आपल्या जीवनातून चालल्या जात आहे. निष्काम सर्व संकल्परहित आणि विवेक वैराग्ययुक्त अतिउच्च अवस्था आहे. ही उत्तम व्यवस्था आहे. या अवस्थेमुळे निरुपद्रवी कर्म होऊ शकतात, त्याचबरोबर उपभोगही मिळतात. या गोष्टीचं आकलन माणसाला असं वाटतं झाल्यावर की या अवस्थेत निरुपद्रवी कर्म जर होत असतील तर निरुपद्रवी भोगही मिळत असतील, तर अशी परिस्थिती स्थिती भगवंतानं मला द्यावी. पण गीताकार सांगतात ही स्थिती मी कोणाला देईन हे शक्य नाही. माणसानं स्वतःची ही स्थिती प्राप्त करून घ्यायला हवी. उद्धरेत आत्मनात्मानं सुहास्य मुद्रेनं पांडुरंग शास्त्रींनी सर्वांकडे पाहिलं. पुन्हा गंभीरपणे बोलायला सुरुवात केली. आज आध्यात्मिक जीवन, भौतिक जीवन यांच्यामधून हे महान सूत्र नाहीसं झालंय. त्यामुळे माणसाचं वैचारिक अधपतन झालंय. आपल्या जीवनातील कृत्यांना जबाबदार कोण हा प्रश्न तपासला तर कळेल की आज एक मोठं उदारमतवादी तत्त्वज्ञान प्रचलित झालंय. हे तत्त्वज्ञान चांगलं म्हणायचं का? या तत्त्वज्ञानाप्रमाणे खून, चोरी, बलात्कार अशी कर्म करणारा माणूस गुन्हेगार नसून तो रोगी आहे. त्यामुळे आपल्या कृत्याला तो पूर्णपणे जबाबदार नाही असं मानलं जातं. आज अपराधशास्त्र बदलतंय. त्याचप्रमाणे विद्यार्थी शाळेत अभ्यास करीत नसेल तर हे उदारमती मतवादी तत्त्वज्ञान असं सांगतं की त्याला शिक्षा करू नका, तो अभ्यास करीत नसेल त्याची चौकशी करा, त्याची कारणं शोधा. कदाचित आईबापाचं प्रेम मिळत नसेल, तो प्रेमाचा भुकेला असेल, म्हणूनच शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून प्रेम मिळावं म्हणून धावत असेल, त्यांचं प्रेम मिळवण्यात त्याचा वेळ वाया जात असेल आणि त्याचा परिणाम म्हणजे अभ्यासाकडे दुर्लक्ष करीत असेल आणि म्हणून विद्यार्थी अभ्यास न करण्याला जबाबदार नाही. अमेरिकेत अशा प्रकारच्या तत्त्वज्ञानाचा मोठा फैलाव झालेला दिसतो. पांडुरंग शास्त्रींनी आपल्या हाताच्या बाह्या सरसावल्या. पुढे आपले विचार मांडायला लागले. हळूहळू त्यांच्या आवाजाला धार चढू लागली. ते पुढे म्हणत होते, एलिझाबेथ मेसिलनं एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात तिनं अशा प्रकारची अनेक उदाहरणं दिली. एका स्त्रीचे पैसे तिच्या दिरानं चोरले. ती स्त्री फार रागावली. मानसशास्त्रज्ञ तिला म्हणाला, त्याच्यावर रागवू नकोस, लहानपणी कधीतरी त्याला पैशाची अडचण पडली असेल, त्याच्या मनात कॉम्प्लेक्स म्हणजे गाठ तयार झाली असेल आणि म्हणून तो चोरी करायला प्रवृत्ती त्याच्या मनात निर्माण झाली असेल, त्यामुळे त्यानं चोरी केली असेल. दुसऱ्या एका स्त्रीच्या बहिणीला तिच्या स्त्रीच्या पतीनंच पळवलं. ती बिचारी मानसशास्त्रज्ञाकडे गेली. म्हणाली, मीच माझ्या पतीची माझ्या बहिणीशी ओळख करून दिली, तिलाच माझ्या पतीनं पळवलं. मानसशास्त्रज्ञ म्हणाला, तू रागवू नकोस, कारण यामध्ये त्याच्या एकट्याचा दोष नाही. एकपत्नीत्व हे पुरुषाच्या स्वभावाला प्रतिकूल आहे, पण समाजानं त्याच्यावर ते लादलेलं आहे, त्यामुळे पुष्कळ ग्रंथी निर्माण होतात. अशा प्रकारच्या एखाद्या ग्रंथीमुळे तुझ्या पतीच्या हातून हे कृत्य झालं असेल. पांडुरंग शास्त्री त्वेषानं आता बोलायला लागले. थोडक्यात म्हणजे गुन्ह्याची जबाबदारी परिस्थितीवर अवलंबून आहे, लोकांच्यावर नाही, माझ्यावर नाही. अशा प्रकारचं भ्रांत तत्त्वज्ञान आज 100-150 वर्षापासून समाजाच्या फार खोलवर रुजलंय. ह्या परिस्थितीवाद आहे आणि त्यामुळे माणसाचं मानसिक तसंच वैचारिक अधःपतनसुद्धा होतं आहे. माझ्या गुन्ह्याची जबाबदारी माझी नाही तर ती दुसऱ्याची आहे. या वैचारिक परंपरेत परिस्थितीवादानुसार दुसरा एक वाद आणखीन विकसित झाला आहे. गेल्या 300 वर्षात माणसाची विचारधारा बदलली आहे. तिचा आपल्यावरही फार परिणाम झाला आहे, कारण आपण बाटलेले लोक आहोत. ना इधर के ना उधर के रहे अशी आपली स्थिती झाली आहे. परिस्थितीवादानंतर मार्क्सच्या आर्थिक नियतिवादाचा फार मोठा प्रभाव पडला. कार्ल मार्क्सच्या पूर्वी व्यक्तिवादी अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथच्या वेल्थ ऑफ नेशन्स या ग्रंथाचा प्रभाव लोकांवर पडला. 100 वर्ष राहिला. सामान्य लोकांचं जीवन घृणास्पद व्हायला लागलं. कार्ल मार्क्स, रस्किन, कार्लाईल ही लोकं पुढे आली मग आणि त्यांच्या वैचारिक दृष्टीनं ॲडम स्मिथचा पराभव केला. कार्ल मार्क्सचे विचार इतके प्रभावी ठरले की लोकांनी ॲडम स्मिथला सोडून मार्क्सला पकडलं.
पांडुरंग शास्त्रींनी काही काळ Adam Smith, Karl Marx, Watson, Freud विचारवंतांच्या विचारप्रणालीवर चिंतन व्यक्त केलं आणि मग त्वेषानं बोलू लागले. अशा तऱ्हेनं बोलताना होणारे त्यांचे हातवारे, स्वाभाविक हालचाली, दाखला देताना डावा हात पुढे करणं, एखादी गोष्ट ठासून सांगताना उजव्या हाताची तर्जनी उभवून वेगानं खाली आणणं, मुद्द्यांचं प्रतिपादन करणं, मांडीवर सहजगत्या थाप मारणं, विषयानुरूप सरसावून बसणं या लकबी आता श्रोतृवर्गाला नवीन नव्हत्या. प्रत्येक वेळी श्रोतृवर्गावर लकबींचा प्रभाव पडल्याशिवाय राहत नसे. आत्ताही शास्त्री पुढे बोलत होते. गेल्या 300 वर्षापासून चालत आलेला हा परिस्थितीवाद, मार्क्सचा आर्थिक नियतिवाद, वॉटसनचा वर्तनवाद, फ्रॉइडचा कुंठित ग्रंथींसह मनोविश्लेषणवाद या वादांबरोबरच भारतात आणि परदेशातही प्रचलित असलेला भ्रांत ईश्वरवादही विचार करायला हवा. तुम्ही काही केलं तरी भ्रांत ईश्वरवादी म्हणतील की हे सारं भगवंताच्या इच्छेनं होत असतं. त्यांना आपण सांगायला हवं, फार चांगली गोष्ट आहे, मग तुझ्यावर कसलीच जबाबदारी नाही, तू भगवंताचा पक्का भक्त आहेस. त्याचप्रमाणे कित्येक लोक म्हणतात की भगवंताची इच्छा होईल त्यावेळी मी गीता वाचेन. त्यांना सांगायला हवं, ठीक आहे, तुम्ही अनंत काळपर्यंत वाट पाहत बसा. मग भक्तीच्या नावावर चाललेल्या सावळ्या गोंधळाचा समाचार घेताना शास्त्री पुढे म्हणाले, भ्रांत ईश्वरवाद आणि आळशी माणसांचा अकर्मण्यतापूर्ण विचार भक्तीच्या नावावर सावळा गोंधळ माजवून समाजातल्या पिढ्यानपिढ्या लोकांचं वाटोळं केलं आहे. लोकांच्या विचारांच्या मुळाशी तर्क, बुद्धी प्रामाण्य नाही. वाटेल तेवढा आरडाओरडा करा. त्यांचं म्हणणं असंच आहे की ईश्वराची इच्छा असेल तर व्हायचं ते होईल, नाहीतर होणार नाही. अविचल विश्वासाचे हे शब्द कोण उच्चारू शकेल याही प्रश्नाचा विचार केला पाहिजे. खरं तर असे विचार प्रसृत करून भ्रांत ईश्वरवाद्यांनी व्यक्तीची जबाबदारी टाळली आहे. आणि त्यासाठी मी सांगतो, उद्धरेद आत्मनात्मानम हा श्लोक नसून गीताकारांनी सांगितलेला महान जीवन सिद्धांत आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी एक वैश्विक सिद्धांत सांगितला आहे. उपनिषदांना उत्तिष्ठत जाग्रत प्राप्यवरांनी बोधत ह्या वचनात तेच सांगितलं आहे. गीताकारांनी कर्माची जबाबदारी व्यक्तीवर सोपवली आहे. कर्माची जबाबदारी न स्वीकारणं ही मनाची दुर्बलता आहे. माझ्या अपकर्षाचा जर कोणी दुसरा कारण होत असेल तर माझ्या उत्कर्षाचा कारणही दुसरा असायला हवा. त्यामुळे माणसाला असं वाटतं की एखाद्याचा आध्यात्मिक विकास झालेल्या बुवाला किंवा संन्याशाला पकडून त्यानं जर आपलं बेटा तेरा भला हो जाएगा असं म्हटलं तर आपलं कल्याण होईल. एखाद्याच्या कृपेनं मी वर जात असलो तर पाहू. त्यामुळे संपूर्ण अध्यात्म दुबळं निष्प्रभ झालंय. दुबळं म्हटलं तरी ते जिवंत आहे असा त्याचा अर्थ होतो, पण ते तसं जिवंत राहिलं आहे असंही वाटत नाही. ऋषी प्रणित एखाद्या दैदिप्यवान तेजस्वी अध्यात्मशास्त्राची ही केविलवाणी सद्यस्थिती सांगून पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, या विचारधारांना श्रीकृष्णानं खोडून काढलंय. श्रीकृष्णानं सांगितलंय, तुझा अपकर्ष उत्कर्ष या गोष्टींना तुझा तूच जबाबदार आहे. उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानम अवसादयेत. गेल्या 200 वर्षात माणसावर बौद्धिक संक्रमणं झाली.
ह्या संक्रमणाचा विचार करून मानव समाजावर त्याचा परिणाम झाला आहे. या गोष्टीचा विचार कराल, अभ्यास कराल तर श्रीकृष्ण भगवंतांच्या या श्लोकाचं महत्त्व कळेल. शास्त्री पुढे म्हणाले, उदारमतवादी तत्त्वज्ञान ऐकायला मोठं गोड आहे. गुन्हेगाराला गुन्हेगार न समजता त्याला रोगी समजा. वस्तुतः हे खोटं आहे. परिस्थितीवाद, आर्थिक नियतिवाद, वर्तनवाद, मनोविश्लेषणवाद आणि त्याचप्रमाणे हा भ्रांत ईश्वरवाद या विचारसरणीमुळे भौतिक जीवन, आध्यात्मिक जीवन यात घोटाळा निर्माण झाला आहे. आणि त्याचमुळे भगवंतांनी स्पष्टपणानं पुढे सांगितलं आहे की गीता तुमचं मन सामर्थ्यवान बनवते. जोपर्यंत तुमचं मन सामर्थ्यवान होत नाही तोपर्यंत तुम्ही भगवंताशी कसे काय चिकटणार? आणि म्हणूनच आपलं मन सामर्थ्यवान व्हायला हवं. गीतेत भगवंतांनी अर्जुनाला मनाला सामर्थ्यवान करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता पुढच्या श्लोकात फक्त योगाची लक्षणं सांगितली आहेत, ती पुढच्या वेळेस पाहू. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. पांडुरंग शास्त्रींनी पुन्हा भगवद्गीतेवर मस्तक ठेवलं. व्यासपीठावरून पायउतार झाले. वैजनाथ शास्त्रींनी त्यापासून केलेली ती प्रथा चालली होती. त्या पवित्र व्यासपीठावरून केवळ देवाचं स्मरण केलं जायचं. कोणत्याही व्यावहारिक घरगुती गोष्टी व्यासपीठावर बसून केल्या जात नसत. देवकार्य संपलं की वैजनाथ शास्त्री खाली उतरत. तसेच शास्त्रीही त्या व्यासपीठांनी पावित्र्य जपलं होतं. एक तास कसा निघून गेला कुणाला कळलंसुद्धा नाही. प्रत्येक प्रवचनाच्या वेळी शास्त्रींकडून भरभरून विचारधन स्वाध्यायींना मिळत होतं. ते ज्ञानरूपी अमृतकुंभ पचवता पचवता त्यांची पुरेवाट होत असे. श्रोते भराभर मुद्दे लिहून घेत असत. एखादा विषय समजावून सांगताना शास्त्री जगाचा इतिहास, जगातील तत्त्वज्ञान, जागतिक साहित्याचे दाखले तर द्यायचेच, पण शिवाय संत, महंत, ऋषीमुनी, प्रस्थानत्रयी, वसिष्ठ, याज्ञवल्क्य यापासून तर शंकराचार्य, वल्लभाचार्य या महामानवांचं, सनातन साहित्यिकांचंही अनेक विध दाखले द्यायचे. श्रोते अवाक होऊन जायचे. संस्कृत साहित्यातलं खरं खरं तत्त्वज्ञान आणि ज्ञान त्यांच्या मुखातून ऐकायला मिळायचं. सारे पढीक पंडित नाट्यपूर्ण पद्धतीनं प्रवचन करत असे. त्यांच्या आचार विचारात एकमेळ असायचा नाही, परंतु शास्त्रींचं तसं नव्हतं. ते जे सांगायचे त्याचं आचरण आधी ते स्वतः करत होते. व्यासपीठावर बसून गीतेतला कर्मयोग नुसता सांगितला नव्हता, तो कर्मयोग आधी त्यांनी आचरला. खेडोपाडी डोंगर कपारीत जाऊन वस्ती केलेल्या संस्कृतीहीन बांधवांना भेटायला ते जात होते. उत्कर्षासाठी अहोरात्र झटत होते.
रात्रंदिवस प्रवास करत होते. प्रवचन संपल्यावर आपल्या खोलीत गेले. खोलीतल्या पुढच्या अंगणालगतच्या दोन खिडक्या होत्या. शिरस्त्याप्रमाणे मधल्या खिडकीपाशी गेले. अंगणातील जमलेल्या समुदायाला अभिवादन केलं आणि पुन्हा खोलीत येऊन बसले. एरवी पाठशाळेचं प्रवचन झाल्यावर पांडुरंगशास्त्री संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिथेच थांबत. येणाऱ्या लोकांना भेटत, लोकांच्या शंका कुशंका जाणून त्यांचं मार्गदर्शन करीत. पण त्या दिवशी मात्र ते पाठशाळेत थांबले नाही, कारण रात्री उशिरानं परतले होते. अपॉइंटमेंट विथ the God त्यांना चुकवायची नव्हती, म्हणून ते मुंबईला तातडीनं परतले. मुंबईतली अन्य कामं त्याचप्रमाणे ठाण्याच्या विद्यापीठातली कामं त्यांना मार्गी लावायची होती. त्यामुळे ते पाठशाळेतून तात्काळ बाहेर पडले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.